सारंगी महाजननं जे वक्तव्य पंकजा बाबतीत केलं ते अत्यंत घृणास्पद आहे. आणि तुम्ही तिला बिघडलेली मुलगी म्हणतात केवळ स्वार्थासाठी. तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे.
का असं सारंगी अशा पद्धतीने मुंडे परिवारावरून पंकजांवर एवढ्या
कारण असं आहे की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी प्रवीण महाजन विरुद्ध कोर्टात साक्ष दिली होती.
नाही, तुम्ही खूप मोठं वक्तव्य करता आहात की प्रवीण महाजन यांनी म्हणजे महाजनांची हत्या ही केवळ पैशांसाठी केली.
बाकी काय होतं मला सांगा ना, कुठलं तत्वज्ञान होतं तुझ्यापाशी? मी काय म्हणलं, Pramod Mahajan समजा भ्रष्टाचारी होते, काय राजकारणी होते, तुम्हाला कोणी अधिकार दिला त्यांना गोळ्या घालण्याचा? तुम्हाला अधिकार आहे का तो? पूनम महाजन असू, पंकजा असू किंवा तिची मुलगी सुद्धा असू द्या, ती आमच्या घराची मुलं आहेत, त्यांच्यावर मी कधी राग धरलेला नाही. पण मी आता यापुढे प्रमोद महाजनची बदनामी नाही सहन करू शकत. माझा भाऊ देव होता, मोठा होता, त्याच्यामुळेच आम्हाला किंमत आहे, नाही तर काही किंमत नाही आम्हाला, कवडीची किंमत नाही आहे.
गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार कोण यावरनं चर्चा सुरू होती. त्यामध्ये सारंगी महाजन यांनी उडी घेतली आणि पंकजा मुंडे यांच्यावर शिंतोडे टाकले. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Prakash Mahajan आहेत आणि त्यांना आज एक मोठा खुलासा देखील करायचा आहे. काय प्रतिक्रिया आहे, कारण की तुम्ही दोन्ही बाजूंना नातेवाईक आहात?
हे पहा, वडिलांशी किंवा बहिणीशी मतभेद असू शकतात, मेवण्याशी असू शकतात, पण मुलांच्या बाबतीत मतभेद ठेवायला न पाहिजे. मुलं ही मुलंच असतात. सारंगी महाजननं जे वक्तव्य पंकजा बाबतीत केलं ते अत्यंत घृणास्पद आहे. कोणत्या आधारावर त्यांनी सांगितलं की पंकजा ही बिघडलेली मुलगी? म्हणजे तुम्हाला काय कळालं, कधी दिसलं तुम्हाला पंकजा बिघडली? हे वक्तव्य तुम्ही जरा एकदा परळीला जा बरं, तुम्हाला लोक सांगतील काय ते. आणि तुम्ही हे बोलताना तुमच्या हे लक्षात येत नाही, कदाचित सारंगी महाजनचं त्यांचं रक्ताशी नातं नसेल ना पंकजाशी, माझं तर आहे ना, माझ्या बहिणीची मुलगी ना, माझ्या लहान बहिणीची मुलगी ना ती. त्या बिचारीवर वडील गेल्यानंतर काय संकट आली, काय राजकीय आली, सामाजिक आली, आर्थिक आली, वैयक्तिक आली, आणि तुम्ही तिला बिघडलेली मुलगी म्हणतात केवळ स्वार्थासाठी. तुम्हाला ह्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की ज्या विश्वासानं स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी प्रवीण महाजन म्हणजे सारंगी महाजनचे पती आणि माझे लहान भाऊ यांच्या नावावर विश्वासानं जमीन घेतली होती, त्या जमिनीबद्दल तुम्ही पंकजावर केस करता. पंकजाचा काय संबंध आहे? यांना माहीतसुद्धा नव्हतं. परळी तहसीलमधून मला फोन आला त्यावेळेस यांना मी फोन करून सांगितलं की असं असं कॉम्पेन्सेशन पडले, तुम्ही घेऊन या. तुम्ही कुणावर केस केली? धनंजय मुंडे आणि पंकजावर. तुम्ही एवढे प्रामाणिक होतात, तुम्हाला माहीत असायला पाहिजे.
तुम्हाला माहीतच नव्हतं हे जमिनीचं काय प्रकरण आहे. त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही परळीत काय काय केलं जगाला माहिती आहे. लोक केवळ तुमच्या मागं महाजन आडनाव आहे म्हणून लोक गप्प आहेत, नाही तर पंकजा आणि धनंजयला जर तुम्ही अंगावर घेतलं तर परळीत तुम्हाला वकील तरी मिळू शकतो. वयाच्या अडुसष्टव्या वर्षी माझ्यावर खाजगी फौजदारी केली ह्या बहिणं. ठाण्यामध्ये काय काय केले, कोण आहे तो योगेश पिंपळे ज्याला माझ्या अंगावर घातलं होतं, आणि त्या योगेश पिंपळ्याचा घटस्फोट कुणामुळं झाला हे बोलायला पाहिजे. मी माझं मी किती दुर्दैवी माणूस आहे की मला जे करायचं नाही आहे ते करावं लागतंय. मिलिंद पाटलावर तुम्ही कशामुळे केसेस केल्या? अरे काय चाललंय काय तुम्ही? गावोगावी तुम्ही डोक्यावर पुस्तकाचा गठ्ठा घेऊन विकता, तुम्ही कुणाची बदनामी करताय? मग त्या परिवाराचं नाव कशाला लावताय तुम्ही? जर परिवार एवढा वाईट होता, Pramod Mahajan एवढे वाईट होते, तर आयुष्यात तुमच्या मला हे बोलताना किती यातना होतात माझं मला माहिती आहे. अरे ज्या गोष्टीची आपल्याला लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचा तुम्ही स्वाभिमान करताय आणि पंकजावर शिंतोडे उडवताय. तुम्ही कुणावर परिवारातल्या लोकांवर शिंतोडे उडवले नाहीत, मागं बिचाऱ्या पूनमवर उडवले तुम्ही. अरे तुमच्यासारखे लेकरासारखे तुमच्या घरात वाढलेली मुलं आहे ते. आपल्यालाही दोन मुलं आहे, आपल्याला एक मुलगी. मी म्हणलं ना की मी इतका दुर्दैवी की कुठं जरी वार केला तो माझ्याच शरीरावर पडतोय, म्हणून मी गप्प आहे.
ते तुम्ही त्यांच्या खर्चाबद्दल सांगत होता, परदेशवारीबद्दल.
नाही मला सांगा ना की तुम्हाला गोपीनाथ मुंडेचा फोन गेल्यावर ऑस्ट्रेलियाचा व्हिसा मिळतो, तुम्हाला प्रमोद महाजनचा फोन गेल्यावर अमेरिकाचे व्हिसा, त्यावेळेस Pramod Mahajan गोपीनाथ मुंडे चांगले होते, आज त्यांची मुलं वाईट झाली काय? हां, तुमची काय अवकात होती? ज्या राष्ट्राचा व्हिसा मिळायचे सुद्धा लोकांना मारमार होते, तुम्हाला चोवीस तासात मिळत होते, त्यावेळेस तुम्हाला Pramod Mahajan गोपीनाथ मुंडे चालत होते. आणि आता त्यांच्या मुलाची बदनामी करताना थोडीसुद्धा मनाला लाज नाही वाटत? हे शब्द उच्चारताना मला खूप त्रास होतो, कारण महाजन आडनाव त्यांच्या मागे लागला. महिलेविषयी बोलताना मी खूप मर्यादा ठेवून बोलायलो, पण मी नाही सहन करू शकत.
का असं सारंगी अशा पद्धतीने मुंडे परिवारावर, पंकजांवर एवढ्या शब्दात
कारण असं आहे की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी प्रवीण महाजन विरुद्ध कोर्टात साक्ष दिली होती. मी म्हणलं ना मी खूप दुर्दैवी आहे, पण त्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी कधी सारंगी महाजनचा अपमान कोर्टात होऊ दिला नाही. मी त्यावेळेस विरोध केला, कारण ती महाजन आडनाव आहे. तुम्ही अशा पद्धतीने वागताच मुलांशी? अरे तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, तुमच्या नवऱ्याने आयुष्यात कधी कुठला व्यवसाय केलाय? कसं चालत होतं तुमचं? कुठं नोकरीला होता तुमचा नवरा? एकदा सांगा जगाला. फोंडासारखा महागाडा वकील तुम्हाला कसा परवडला? कुणी दिले तुम्हाला पैसे?
कुणी दिले?
त्यांनाच विचारा ना, मला काय, मी तर नाही दिले. मग आता हे प्रश्न विचारणं माझ्या मला किती जड जातं.
पण प्रमोद महाजनची, गोपीनाथ मुंडेची तुम्ही बदनामी केली, चला ठीक आहे. जे पुस्तक जेलमधून बाहेर काढलं, कुणीही वर्तमानपत्र छापायला नव्हतं, एका विकृत संपादकाने हे छापलं. हे दोन हजार नऊचा अंक आहे माझ्या हातात, त्याच्यावर मी उत्तर दिलं, माझं उत्तर नाही छापलं त्या संपादकाने. अरे माझ्या अल्बममध्ये एखादा नागडा फोटो स्वतःचाही ठेवायचा ना. मी आणि माझी मोठी बहीण आम्ही आमच्या मोठ्या भावाशी नम्रतेनं वागत होतो. माझ्या मी काय वीटबिगार होतो? गोपीनाथरावच्या परळीच्या घरी, गोपीनाथरावच्या सरकारी बंगल्यावर, गोपीनाथरावच्या वरळीच्या घरी पाहुणचार घेताना तुम्हाला बरं वाटलं, त्याच्या मुलीला बदनाम करताय तुम्ही?
तुम्ही आज हे लेख आणि पुस्तकाचा उल्लेख काढलेला आहे, तर अजूनही तो प्रश्न अनुत्तरित आहे, तो कुठेही कोणीही त्याचं उत्तर दिलं नाही. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आज देऊ शकाल का की काय कारण होतं हत्येचं?
काही नाही, काही न करता सुखाला चटावलेला माणूस अशीच करू शकतो.
म्हणजे
म्हणजे प्रमोद महाजनला ब्लॅकमेल करणे, प्रमोद महाजनला त्रास देणे हा एकमेव उद्देश. मी असं म्हणत नाही की Pramod Mahajan त्याच्यात काही चुका असतील, पण तुला कोणी अधिकार दिलाय एखाद्याला गोळी घालण्याचा?
कशासाठी ब्लॅकमेल केलं जातं?
पैसा सुखाला मला सांगा ना, काही न व्यवसाय करताना माणूस जग कसा फिरू शकतो, असा त्रास द्यायचा? अरे ज्या भावानी वडील मेले त्यावेळेस तू नऊ दहा वर्षाचा होता, आमचा काही संबंध नाही, आमची वडिलोपार्जित जागीर नाही, आमच्या वडिलोपार्जित व्यवसाय नाही. Pramod Mahajan आम्हाला कधी डोंगरावर लात मारून हाकलून दिलं असतं, पण त्यांनी सांभाळलं. तुमची लग्न नाही, कुणी लग्न लावलं, कोण दिली असती मुलगी आम्हाला?
फक्त पैशांसाठी मारलं?
दुसरं काय काय आहे मला सांगा ना तुम्ही. तुमचे ठाण्यामध्ये जाऊन विचारा, मी नाव घेत नाही, बिचारे लोक हयात आहेत, त्यांना नाही मला बदनाम करायचं. काय Pramod Mahajan असं काय? आणि माझं म्हणणं की Pramod Mahajan राक्षस होता म्हणून तुम्हाला मारण्याचा अधिकार होता का? सख्खा लहाना धीर ज्याला मुलासारखं सांभाळतो, सकाळी पाच वाजता दरवाजावर आला म्हणून माझ्या भाऊजीनं वहिनीनं दरवाजा उघडला, नाही तर कुणी उघडत असते. या महाराष्ट्रात प्रमोद महाजनपेक्षा भ्रष्ट राजकारणी होते, तुमची हिंमत का नाही झाली त्यांना मारायची?
कुठल्या पैशासाठी मारलं?
पैसा म्हणजे द्या पैसा, काय बाकी काही करायचं नाही. मी ह्या कंपनीत कंपनीत नोकरीलाच जायचं नाही, पगार वाढवून मागायचे, हे सगळ्या गोष्टी केल्यात. मला हे बोलायला नको वाटतं, कारण बदनामी कुणाची? हा भाऊ बदनाम झाला तरी त्रास मलाच आहे, तो भाऊ बदनाम झाला तरी त्रास मलाच आहे.
नाही, एखादा व्यवहार होता मोठा ज्यामुळे
काही असले काही व्यवहार व्यवहार काही नाही,
मग कुठल्या पैशांसाठी?
सनकी काही करायचं नाही, म्हणजे व्यवहाराचा काहीच संबंध नाही या गोष्टीशी. प्रमोद महाजनच्या काय वाईटावर लोक नव्हते का? Pramod Mahajan जाऊन वीस वर्ष झालेत, Pramod Mahajan असं काही केलं तर त्याला बदनाम केला असतं लोकांनी.
Pramod महाजनमध्ये ताकद होती, पण त्यांनी ती पक्षासाठी वापरली, त्यांनी स्वतःसाठी वापरली नाही. प्रमोद महाजनचं कुटुंब कुठं राहते? प्रमोद महाजनच्या नावावर एक घर आहे, एक फ्लॅट आहे बघा. एकमेव जागा त्यांनी शिक्षक असताना घेतलेली ती संघाला देऊन टाकली. जग ज्याच्या बुद्धिमत्तेचं कौतुक करते, तुम्हाला ते सहज उपलब्ध झाला म्हणून तुम्ही एके दिवशी सकाळी जाऊन गोळ्या घालता, एखाद्याचं जीवन संपवता, एखाद्या मुलीचा बाप, एखाद्या मुलाचा बाप, एखाद्या महिलेचा नवरा तुम्ही अशा पद्धतीने गमावता, तुम्हाला लाज वाटत नाही? आणि तरी तुम्ही ते पुस्तकं घेऊन गावभर विकत फिरताय. किंवा तुम्ही तर ते प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे होतं.
नाही, तुम्ही खूप मोठं वक्तव्य करता आहात की प्रवीण महाजन यांनी म्हणजे महाजनांची हत्या ही केवळ पैशांसाठी केली.
बाकी काय होतं मला सांगा, कुठलं तत्वज्ञान होतं तुझ्यापाशी? मी काय म्हणलं, Pramod Mahajan समजा भ्रष्टाचारी होते, काय राजकारणी होते, तुम्हाला कोणी अधिकार दिला त्यांना गोळ्या घालण्याचा? तुम्हाला अधिकार आहे का तो? मग तुमच्यापाशी एवढे पुरावे, तुम्ही जायचं कायद्यासमोर जायचं. एखाद्याला जीवन मारण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय? मी तुम्हाला काय म्हणलं की वहिनीनं का दार उघडलं की लहान दीर दारात आलाय पाच वाजता, नाही तर कोणी दार उघडतं? तुमची हिंमत आहे प्रमोद महाजनसारख्या नेत्याच्या सकाळी पाच वाजता जाऊन दार ठोठवायची? का प्रमोद महाजनपेक्षा करप्ट, भ्रष्टाचारी, दुराचारी लोक महाराष्ट्रात नव्हते, तुम्ही त्यांना गोळ्या घातल्या? मी म्हणलं ना, ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे सारंगी महाजनला, त्याचं भूषण म्हणून फिरताय तुम्ही, पुस्तकाचे गठ्ठे घेऊन फिरताय तुम्ही. लोकांना पुस्तकामध्ये तुमच्याविषयी नाही, प्रमोद महाजनविषयी कौतुक आहे, म्हणून प्रमोद महा तुमचे पुस्तक तुम्ही भेट देताय बीड कलेक्टरला. काय त्या बीड कलेक्टरला संबंध आहे त्याचा? म्हणजे मेल्यावर सुद्धा तुम्ही त्या माणसाला का बदनाम करताय? कारण आम्ही कसे निर्दोष आहोत आणि हा कसा दोषी आहे हे दाखवण्याचाच प्रयत्न आहे ना. अरे तुमच्या अशा बदनामीनं काय होणार आहे? गेला तो, तुमचा नवराही गेला, कशामुळे गेला? कसा त्याला ब्रेन स्ट्रोक आला, का आला? कारण माणूस ज्यावेळेस एकटा असतो ना, आपले पाप आपल्यासमोर भूत म्हणून उभा राहतात. आणि मला तर किती यात नाही त्या गोष्टीचं, पण मी अजिबात नाही. पूनम महाजन असू, पंकजा असू किंवा तिची मुलगी सुद्धा असू द्या, ती आमच्या घराची मुलं आहेत, त्यांच्यावर मी कधी राग धरलेला नाही. आणि तुम्ही अशा पद्धतीनं पंकजाला बिघडलेली मुलगी म्हणता, तुम्हाला थोडंसुद्धा असं वाटलं नाही की आपल्याला मुलगी म्हणून?
म्हणजे त्यांचा तुम्ही जे सांगतात प्र महाजनांचा मृत्यू जो झाला जेलमध्ये तुमच्या बंधूचा, तो प्रायचित प्रायचित
जेलमध्ये कसं झालं? हो मला सांगा ना, शेवटी कसं आहे साहेब, तो काय म्हणजे काय सराईत गुन्हेगार नव्हताच ना, ठीक आहे, एका टोकाला त्यांनी केलं, पण शेवटी केलं ते कृत्य चूकच होतं, हे मनाला मन खातच ना. काय आरोप केले सारंगी महाजननं की गोपीनाथ मुंडेंनी प्रभाव काढून त्याला दवाखाना जेलमध्ये औषधं दिली नाही. हे किती वेडगळपणाचा गोपीनाथराव मुंडेवर आरोप होता. गोपीनाथराव मुंडे त्यावेळेस सत्तेवर होते. जेल मॅन्युअल काय सांगताय? आहेत आहेत अजून त्या निवृत्त झालेले आहेत स्वाती साठे, त्यांना विचारा काय आहे ते.
मी नाव घेतोय त्यांचं एवढ्यासाठीच, कारण त्यांना माहिती काय आहे ते. किती आरोप केले तुम्ही, कशामुळं? की आपण निर्दोष आहोत हे दाखवण्यासाठी? ठीक आहे, तेही आम्ही सहन केलं. तुम्ही मुलावर आता
तुम्ही नुसतं पैशांसाठी हत्या केली असं सातत्यानं सांगताय, परंतु त्याचं एखादं उदाहरण देत नाही.
उदाहरण काय द्यायचं? उदाहरण जर आम्हाला समोर कळालं असतं तर मी लो आज एवढ्या मोकळेपणा म्हणून तेही बोललो असतो मी, तेही बोललो असतो ना. हा उदाहरण जे Pramod Mahajan च्या वाईटावर जे होते ना पत्रकार सुद्धा किंवा संपादक सुद्धा, त्यांना सुद्धा सापडलं नाही.
एस एम एस,
असं काही नव्हतंच. आणि मग त्या माणसाला बदनाम करायचं तर काही गोष्टी लावून द्यायच्या,
एक एस एम एसचा पण संदर्भ येतो त्या काळातला.
मग त्याचा काय, मग सांगा ना ते. तो एस एम एस सुद्धा कशाचा आहे? मला हेच म्हणायचं की तो तुमचा सख्खा भाऊ होता ना, तर Pramod Mahajan च्या भेटीला एवढ्या सहजासहजी तुम्हाला मिळू शकते. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे, मी क्षणभर Pramod Mahajan गुन्हेगार आहेत, तुम्हाला गोळी घालायचा अधिकार कोणी दिला? आणि आपल्या नवऱ्याने आपल्या मोठ्या भावाला गोळी घातली, मारले, याचा तुम्हाला अभिमान वाटतो? ते भूषण म्हणून तुम्ही फिरवताय आणि परिवाराच्या सगळ्या माणसाला कशामुळे त्रास देताय तुम्ही? त्यांचाच पैसा खाऊन. म्हणजे पंकजा मुंडेच्या वडिलांचा जमिनी ज्यांच्या नावावर केली म्हणून तो पैसा घ्यायचा आणि तिच्या विरुद्ध डावा ठोकायचा, Prakash Mahajan विरुद्ध खाजगी फौजदारी करायची, त्याला कोर्टात ओढायचं, त्या मिलिंद पाटलाला कोर्टात ओढायची, यांची बदनामी करायची, मुलाखत देत फिरायची. आणि आपल्याविषयी ठाण्यात काय मत आहे? हे मला बोलायची इच्छा नव्हती हो. हे जगाचं जगासमोर मी म्हणलं ना की दुर्दैवानं दीर्घ आयुष्य म्हणजे दुःखाचं एक डोंगरच डोक्यावर असतो, तुम्ही भोगतोय. पण मी आता यापुढे Pramod Mahajan ची बदनामी नाही सहन करू शकत. माझा भाऊ देव होता, मोठा होता, त्याच्यामुळेच आम्हाला किंमत आहे, नाही तर काही किंमत नाही आम्हाला, कवडीची किंमत नाही आहे.
ठीक, धन्यवाद. हे होते Prakash Mahajan आणि त्यांनी आज खूप मोठा खुलासा केलेला आहे. प्रवीण महाजन यांनी प्रक म्हणजे प्रवीण महाजन यांनी Pramod Mahajan यांची हत्या ही केवळ पैशांसाठी केली, काहीही काम करायचं नाही आणि पैसे हवे होते ते मिळत नव्हते म्हणून हत्या केल्याचा खुलासा त्यांनी Pramod Mahajan यांच्या मृत्यूनंतर तब्बल एकोणीस वर्षांनी केला आहे. कॅमेरामन संतोषसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.